नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर ही जी क्लिप आहे ती मॉर्निंग क्लिप आहे आणि आज मी तुमच्यावर एक अतिशय इंटरेस्टिंग अशी रेसिपी शेअर करणार आहे. म्हणजेच लहान मुलांचं जे बेबी फूड आहे मिक्स पल्सेस सेरलॅक, ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. आणि हे जे सेरलॅक आहे ते मी रामला जसा सिक्स मंथ प्लस झाला होता, म्हणजे ऑलमोस्ट साडेसहा महिन्याचा झाल्यानंतरच मी रामला सेमी सॉलिड फूड देण्यास सुरुवात केली होती. तर चला लगेचच रेसिपी पाहून घेऊयात. तर इथे एक वाटी पूर्ण मी असं तांदूळ घेतलेलं आहे. तर तुम्ही कोणत्याही ब्रँडचं तांदूळ घेऊ शकता. इथे मी इंद्रायणी ब्रँडचं घेतलेलं आहे, जे की थोडंसं चिकट असतं. आणि त्यानंतर एक वाटीला थोडंसं असं कमी मी मूग डाळ घेतलेली आहे. तर तुम्ही फुल कटोरीसुद्धा घेऊ शकता. तर बाकीच्या ज्या डाळी आहेत त्याच्या कम्पॅरिझनमध्ये आपल्याला मुगाची डाळ थोडीशी जास्त घ्यायची आहे. आणि येथे हाफ कटोरी मी घेतलेली आहे, जी की मसूर डाळ आणि तूर डाळ आहे. तर तुम्ही वेगवेगळे देखील हाफ कटोरी घेऊ शकता, पण मी मिक्स डाळीचं एक हाफ कटोरी इथे घेतलेलं आहे. त्यानंतर हाफ कटोरी येथे घेतलेली आहे मी उडीद डाळ, जी की आपण डोसा इडली वगैरे बनवतो त्यासाठी. आणि त्यानंतर येथे हाफ कटोरीच मी दलिया घेतलेला आहे, ज्याची की आपण लापशी वगैरे खीर बनवतो तोच दलिया आहे सेम, पण फाईन नाही, हा थोडासा मोठा दलिया आहे. आणि त्यानंतर हाफ कटोरी हरभरा डाळ. तर इतर कोणत्याही अजून तुमच्याकडे डाळी वगैरे असतील तर त्या देखील तुम्ही ॲड करू शकता. अशा प्रकारे डाळींचं प्रमाण मी सर्व घेतलेलं आहे. आणि इथे सात ते आठ मी बदाम घेतलेले आहेत, तुम्ही जास्त देखील घेऊ शकता. आणि अनादर ड्रायफ्रूट्स म्हणजे जसं की बदाम वगैरे असेल किंवा मखाना असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर पहा, मी सर्व तुम्हाला एक सोबतच दाखवत आहे. तांदूळ, मूग डाळ, मसूर आणि तूर डाळ, त्यानंतर उडीद डाळ, त्यानंतर हरभरा डाळ, त्यानंतर कणिक आणि बदाम. तर हे सर्व ज्या डाळी आहेत त्या आता मी एका मिक्स चाळणीमध्ये टाकून घेणार आहेत आणि आपल्याला छान ह्या वॉश करून घ्यायच्या आहेत. तर येथे मी सर्व ज्या डाळी आहेत त्यासोबतच मिक्स करून घेणार आहेत आणि मिक्स करून आपल्याला छान अशा टॅप वॉटरनी त्या वॉश करून घ्यायच्या आहेत. आणि वॉश केल्यानंतर पुढे काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला दाखवून देते लगेचच. तर पहा, लास्टली मी बदाम आणि उडीद डाळ देखील ॲड करून घेतलेले आहे आणि सर्व डाळी एकदा हाताने एकजीव करून घेतलेल्या आहेत. आणि एकजीव केल्यानंतर आता ह्या सर्व ज्या डाळी आहेत त्या पाण्याने स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतलेल्या आहेत. तर ज्या आपण मार्केटमधून असतो आणतो डाळी त्या ऑलरेडी वॉश असतात आणि ज्या आपण घरगुती बनवतो त्या थोड्याशा जास्त वॉश करण्याची गरज पडते. आणि त्यानंतर आता दुपारचे तीन साडेतीन वाजलेले आहे आणि छान उन्हात मी त्याला ठेवलेलं आहे असं. आणि छान असं स्प्रेड करून ठेवायचं जेणेकरून की वाळण लगेच, किंवा तुम्ही फॅन खाली देखील देखील सुकवू शकता. आणि हार्डली उन्हामध्ये दोन ते तीन तास लागतात हे सर्व वाळण्यासाठी आणि फॅन खाली थोडासा जास्त वेळ लागेल. आणि त्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये स्किप करू नका, लास्टली मी तुम्हाला दाखवणार आहे की कसं नंतर प्रोसेस करायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. आणि त्यानंतर इथे राम उठलेला आहे, दुपारची त्याची झोप वगैरे छान झालेली, तर मला देखील लंच करून घ्यायचा होता. तर सिंपल चपाती, बटाट्याची भाजी, थोडंसं फरसाण आणि लोणचं असा माझा लंच होता. आणि माझ्यासोबतच रामने थोडीशी चपाती आणि फरसाण खाल्लेलं. आणि त्यानंतर असंच आपलं मील पा प्लॅनिंग चालू केली. आणि त्यानंतर रामने काय एवढी जास्त चपाती वगैरे खाल्लेली नाही. आणि आता इव्हिनिंगमध्ये आपण डायरेक्टली आलो आहोत. तर माझ्यासाठी मी चहा आणि रामसाठी शिरा बनवलेला आणि सोबतच मला शेंगदाण्याची जी आहे ते कूट देखील करून घ्यायचा होता. आणि राम देखील खूप आजारी पडलेला आहे, त्यामुळे त्याला ताप देखील येत होता. तर इथे एक सस्पेन्शन जे की डॉक्टरनी दिलेलं होतं तेच मी त्याला देत होते. आणि त्यानंतर चला रेसिपी कंटिन्यू करूयात. आणि छान उन्हात वाळल्यानंतर दोन ते तीन तासानंतर आता मी याला लो फ्लेमवरती छान असं भाजून घेणार आहे. सर्व ज्या डाळी आणि तांदूळ मिक्स केलेला आहे आणि अजिबात फुल फ्लेम करायची नाही, लो फ्लेमवरती दहा ते hardly ten to twelve minutes लागतात. आणि छान याला रोस्ट करून घ्यायचं आहे. आणि रोस्ट केल्यानंतर बाजूला तसंच साईडला ठेवून द्यायचं आहे आणि त्यावरती झाकण वगैरे ठेवायचं नाही, नाहीतर झाकणाला मॉइश्चर लागून त्यामध्ये पाणी वगैरे जास्त पडण्याची शक्यता राहील. आणि त्यानंतर रामला थोडंसं टॉईजबरोबर एंगेज केलेलं आहे आणि त्यासोबत मी देखील टाईम स्पेंड करत आहे. आणि त्याच्यासाठी आणलेले जे शुगर बॉल्स होते ते देखील मी त्याला एक ते दोन देते दिवसातून, कारण त्याला खूप कलर वगैरे कोट केलेला आहे आणि त्याने त्याचे लिप्स वगैरे देखील कलर होऊन जातात, त्यामुळे मी जास्त देत नाही. फक्त जे आणलेलं आहे ते फिनिश करून त्यानंतर मी त्याला जेम्स वगैरे आधीमध्ये देत राहते, पण जास्त नाही. आणि त्यानंतर आता डायरेक्टली आपण संध्याकाळी आलेलो आहोत आणि हा तो दिवस आहे ज्या दिवशी की हे घरी गेलेले आहेत आणि शनिवार रविवार ते दोन दिवस घरी गेले होते. तर ते घरी गेल्यानंतर माझं रुटीन रामसोबत कसं होतं त्याचा देखील व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर तो देखील तुम्ही पहा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे तो व्हिडिओ देखील की मी एकटी रामला कसं हँडल केलं आणि त्याचे हॉस्पिटल वगैरे सर्व, कारण ते घरी गेल्यानंतरच राम आजारी पडलेला दोन दिवस. तर खूप सारी मस्ती केल्यानंतर आता वेळ झालेली आहे डिनरची आणि डिनरमध्ये सर्व डाळी मिक्स करून राईस वगैरे त्याचाच मी डिनर करून घेतला. आणि तर याआधी जसं की तुम्ही पाहिलं डाळी आपण छान भाजून घेतल्या होत्या लो फ्लेमवरती आणि त्याला मिक्सी जारमध्ये मी असं ग्राइंड करून घेतलेलं आहे स्मॉल पीसेसमध्ये. एकदम फाईन पावडर करायची आहे मिक्सी जारमध्ये, दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचं आहे चांगलं. आणि जी चाळणी आहे आपण तुम्ही पिठाची वगैरे कोणतीही किंवा सुजीची चाळणी वगैरे असते स्मॉल ती देखील यूज करू शकता. त्याने सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपलं सेरेलॅक रेडी आहे. आणि तुम्ही दिवसातून दोन वेळा मुलांना देऊ शकता. अगदी प्रोटीन रिच आहे छान आणि एकदम सील पॅक बंदमध्ये ठेवायचं आहे.
तर वीस दिवसांसाठी तुम्ही हे बनवून ठेवू शकता आणि वीस दिवसानंतर सेम प्रोसेस रिपीट रिपीट करून तुम्ही बनवू शकता. तर हे कसं बनवायचं याची देखील मी रेसिपी या आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, ते देखील व्हिडिओ तुम्ही चेकआउट करू शकता. आणि अगदी प्रोटीन रिच आहे. आणि रामचं एक टाईम असा होता की एकदम फेवरेट फूड म्हणजे हे मिक्स डाळींचं सॅरलॅक, जे की मी दिवसातून दोन ते तीन वेळा त्याला खाऊ घालायची. आणि आता देखील त्याला आवडतं, तर सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस एकच वेळेस मी त्याला देते आणि बाकीच्या वेळेस जे अनदर फूड असेल ते बनवते त्याच्यासाठी. तर तुम्ही तर सिम्पली एकदा ओरली मी सांगून देते की कसं बनवायचं आहे. तर एका पॅनमध्ये छान असं हा हाफ स्पून किंवा वन टेबलस्पून तूप घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी जिरी मोहरी आणि हिंग आणि मीठ घालून घ्यायचं आहे. त्याला छान तडतडल्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे रिक्वायरमेंटनुसार. आणि त्यामध्ये मिक्स डाळीचं थोडंसं सेरेलॅक घालायचं आहे, जे की थोडंसं सेमी सॉलिडमध्ये होईल एवढ्या प्रमाणात घाला आणि छान लो फ्लेमवरती थोडंसं भाजून घ्या आणि फूड तयार आहे. आणि त्यानंतर रामचं सर्व आमचं आवरल्यानंतर रामचा टूथब्रश वगैरे करून घेतला आणि रामला झोपवलं. आणि त्या तर याआधी एका व्हिडिओमध्ये मी माझे स्किन केअर प्रोडक्ट तुम्हाला दाखवले होते, जे की मी गुड वाईफचे यूज करते. तर कसं यूज करता हे दाखवा एक अशी कमेंट होती, तर त्यालाच मी दाखवत आहे. तर टोनर असं छान स्प्रे करून घ्यायचं आहे आणि स्प्रे बॉटल आहे त्यामुळे खूप इझी होऊन जातं. तर तुम्ही गुलाबजल वगैरे यूज केलं तर ते ड्रॉपने यूज करायचं असं. तर त्याला छान टॅप टॅप करून त्याला स्किनमध्ये ॲब्सॉर्ब हो होऊन द्यायचं आहे. आणि त्यानंतर सिरम घेतलेला आहे, त्याचे पण तीन ड्रॉप असे दोन चिक्सवरती आणि फोरहेडवरती ड्रॉप करायचे आहेत आणि ते देखील टॅप टॅप करून छान स्प्रेड करून घ्यायचे आहेत. तर पॉन्ड्सचं इथे मी मॉइश्चरायझर यूज करत आहे आणि छान पा क्वांटिटी तुम्ही पाहू शकता, एवढंच मी यूज करते. तर नेकला वगैरे आणि फेसला पूर्ण स्प्रेड करून घेतलेला आहे आणि एकदम सिम्पल आहे, जसं की आपण डेली तुम्ही कोणत्याही क्रीम वगैरे लावू शकता तसंच करून घ्यायचं आहे. सुरुवातीला टोनर, त्यानंतर सिरम, मॉइश्चरायझर आणि according to to your skin type तुम्ही यूज करू शकता. आणि त्यानंतर गुड वाईब्सच येथे मी सनस्क्रीन घेतलेलं आहे. तर एक कॉईन इतकी साईज मी घेत आहे, तर क्वांटिटीसुद्धा मी तुम्हाला दाखवून घेतलेली आहे. ते सुद्धा छान हातावरती स्प्रेड करून घेतलं. तर तुम्ही ड्रॉप वगैरे घेऊनसुद्धा चेहऱ्यावरती लावू शकता आणि छान स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि you have good to go. आणि त्यानंतर पावडर वगैरे तुम्ही अप्लाय करू शकता. तर मी येथे पॉन्ड्सची जी रेग्युलर पावडर येते, टाल्कम पावडर, तीच यूज करते. तर पहा स्किनमध्ये लगेच फरक दिसतो आणि माझी ॲक्ने प्रोन स्किन आहे. आणि जसं की मी तुम्हाला दाखवलं की आता रिसेंटली मी लग्न एक अटेंड केलं माझ्या भावाचंच, त्यावेळेस खूप पिंपल्स वगैरे माझ्या चेहऱ्यावरती आलेले, कारण खूप वेळा मेकअप वगैरे झालेला. आणि according to your skin type तुम्ही प्रोडक्ट यूज करत जा नेहमी. तर माझा जो स्किन टाईप आहे तो ऑइली स्किन टाईप आहे आणि खूप सेन्सिटिव्ह स्किन आहे. जर मी काही डिफरंट प्रोडक्ट यूज करायला गेलं तर लगेचच पिंपल्स वगैरे येतात आणि डस्की स्किन आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो कालचाच आहे. तर आम्ही थोडंसं बाहेर चाललेलो ते ते मी तुम्हाला दाखवत होते, कारण व्हिडिओ खूप छोटा होत होता, त्यामुळे काय कंटेंट ॲड करावं म्हणून मी हे यामध्ये ॲड केलून करून दिलेलं आहे. आणि जे सिंदूर आहे ते मी हुडा ब्युटीचं यूज करते. तर हे मी ऑनलाईनच पर्पल डॉट कॉमवरून घेतलेलं, तर नाईंटी नाईन रुपीजला I think हे भेटलेलं. आणि बाकीचे प्रोडक्टचे जर लिंक वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर ते सुद्धा मला सांगा, तर ते मी डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल. आणि त्यानंतर रामला देखील मला आवरून घ्यायचं होतं आणि रामचं आवरल्यानंतर आम्ही लगेचच बाहेर जाण्यासाठी निघणार होतो. तर जवळच जायचं होतं, जिथे मी आधीच्या सोसायटीमध्ये राहते तिथे. तर रामचं देखील मी आवरून घेईल आणि माझं तर आवरून झालेलं आहे. थोडासा परफ्यूम वगैरे स्प्रे केला आणि लगेचच मी रामचं आवरून घेतलं. तर राम आवरताना खूप त्रास देतो, कारण त्याला जर नवीन ड्रेस वगैरे घालायचा असेल तर तो लगेच मला त्रास द्यायला सुरुवात करतो. तर त्याला ड्रेस वगैरे घालून घेते आणि त्याचे मेडिसिन वगैरे देखील द्यायचं राहिलं होतं, कारण राम अजून देखील आजारी आहे. कोल्ड वगैरे त्याचा अजून गेलेला नाही आहे आणि थोडासा रात्रीचा फेवर वगैरे देखील येतो. तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ मी येथेच एंड करते. होपफुली तुम्हाला आजचा हा व्हिडिओ देखील आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी दहा वाजता. तर बाय बाय, टेक केअर.